आपल्या देशाची अर्थव्यवस्था शेतीवर 100% अवलंबून आहे, म्हणून आपल्या देशाला आपण कृषीप्रधान देश असं संबोधतो. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात शेतीला पूरक जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय केला जातो. अधिक आर्थिक उत्पन्न मिळवण्यासाठी शेतकरी शेती व्यवसायाबरोबर गाई, म्हशी, शेळी, मेंढी, गुरेढोरे यांचे पालन करतात. आजही मोठ्या प्रमाणात पशुपालनाचा व्यवसाय ग्रामीण भागात व काही प्रमाणात शहरी भागात मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहावयास मिळतो, ज्यात शेतकरी युवक युवती हा व्यवसायाला प्राधान्य देतात. पण त्यासाठी चारा व पाणी हे दोन मुख्य घटकांची अत्यंत गरज असते व त्यांचे व्यवस्थापन करणं देखील आपल्याला अत्यंत महत्त्वाचं असतं. शेतकरी बंधू, आपल्या जनावरांसाठी म्हणजे गाई म्हशींसाठी चारा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मग तो हिरवा चारा असू द्या किंवा कोरडा चारा असू द्या. म्हणजे आपले जे काही जनावर, आपण दोन प्रकारचे जनावरे असतात. आपण काही ओढकामासाठी जनावरांचा उपयोग करून घेतो किंवा दुधासाठी आपण त्याचा उपयोग करून घेतो. परंतु हे दोघं प्रकार जनावरं चारा हा पूर्णपणे खात नाही. अशात आपण जो टाकलेला चारा असतो, त्यांच्यासमोर जो टाकलेला आपण खाण्यासाठी टाकलेला चारा असतो तो जवळपास 50 ते 70% वाया जातो आणि आपल्या चाऱ्यावरचा खर्च हा जेवढा आपण अपेक्षित केला आहे त्यापेक्षा आपला दुप्पट देखील होत असतो व या चाऱ्याचं आपल्याकडनं वेस्टेजही भरपूर जाते. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने कडबा कुट्टी यंत्र योजना 2024 म्हणजे Chaff Cutter Subsidy Scheme 2024 ही 100% अनुदानावर या वर्षापासून सुरू केलेली आहे. तशी ही योजना 2019ला देखील होती 50%वर, कारण बरेच शेतकरी बंधू हे पैसे नसतात व परिणामी ते चारा विकत घेतात, पण चारा वेस्टेज गेल्यामुळे डबल चारा लागतो. मग अशा वेळेस प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या शेतावर किंवा आपल्या पशुधन शेडवर आपल्याला चाप कटर मशीन म्हणजे कडबा कुट्टी यंत्राची अत्यंत गरज पडते. म्हणून ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याची व मी तर म्हणेल अत्यंत उपयोगाची आहे. मित्रांनो, शासनाकडून अनेक प्रकारच्या योजना राबवण्यात येतात. त्यात 100% अनुदानावर कडबा कुट्टी मशीन योजना आहे. या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती आपणास देणार आहे. त्यात विशेष करून ऑनलाईन अर्ज कसा करावा व तो कुठे पाठवावा, ऑफलाईन अर्ज कसा करावा व तो कुठे करावा, तसेच कोणकोणती कागदपत्रे आपल्याला लागतात, आपली काय काय त्याला पात्रता लागते, तसेच त्यांच्या अटी व शर्ती कोणकोणत्या असतात, याविषयी मी आज आपणास या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सविस्तर अशी देणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत पाटील. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल कृषी सेवावर.
जनावरांसाठी चारा या मशीनच्या साहाय्याने जलद गतीने कापला जातो. तसेच यंत्राच्या साहाय्याने म्हणजे कटरच्या साहाय्याने कापणी केल्यामुळे चारा बारीक असतो व तो जनावरांना खाण्यास सोपा व सहज होतो. तसेच तो आपल्याला कमी जागेत म्हणजे कमी जागेत तो आपल्याला साठवता देखील येतो व चाऱ्याची नासाडी देखील कमी होत असते व आपण आपल्या जनावरांसाठी चाऱ्यांचं चांगल्या प्रकारे आपण त्यांचं नियोजन हे करू शकतो. हे आपल्याला दोन प्रकारे असतात, म्हणजे मॅन्युअली 2 ते 3 HPचं मशीन म्हणा किंवा ट्रॅक्टर ऑपरेट देखील कडबा कुट्टी मशीन असतात. शेतकऱ्यांना कडबा म्हणजे सर्वांना माहितीच आहे, म्हणजे हिरवा किंवा कोरडा चारा त्याचं आपण कटर करणं गरजेचं आहे आणि जर कटिंग केली तर जनावरे अत्यंत आवडीने खातात आणि पूर्णपणे खातात, म्हणून त्याची नासाडी होत नाही. म्हणून यासाठी पहिला प्रश्न आपल्या शेतकरी बंधूंना पडतो की याची पात्रता काय काय असते. तर पहिल्यांदा आपण त्याची पात्रता बघूया. कडबा कुट्टी मशीन वितरण योजनेअंतर्गत कडबा कुट्टी मशीन मिळवायची असेल तर तुमच्याकडे खालील पात्रता असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यात पहिलं जर बघितलं तर आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी म्हणजे डोमेसाईल असणं अत्यंत गरजेचं आहे. अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा. अर्जदाराचे बँक खाते आधारशी जोडलेले असावे. अर्जदाराकडे 10 एकरपेक्षा कमी जमीन असावी. अर्जदार हा पशुपालक असावा. जर अर्जदार महिला असतील तर त्यांना 30% आरक्षण आहे व जर त्या दिव्यांग असतील म्हणजे ती जर दिव्यांग असतील त्यांना 3% आरक्षण हे शासनाकडनं दिलं जातं तुमच्या त्या सबसिडी योजनेमध्ये. अर्जदाराकडे किमान 2 जनावरे असणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच एक तुम्हाला मी अधोरेखित करतो, ज्या बंधूंनी अगोदर म्हणजे याच्या अगोदर केंद्र पुरस्कृत वैरण व पशुखाद्य कार्यक्रम तसेच राष्ट्रीय पशुधन कार्यक्रम अंतर्गत जर आपण कुठल्या योजनेचा लाभ घेतला असेल तर आपण या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही किमान 7 वर्ष. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की यासाठी कोणते कोणते कागदपत्र आपल्याला गरजेचे आहेत. तर त्याच सर्वात महत्त्वाची बघितली म्हणजे आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला हे खालील डॉक्युमेंट किंवा कागदपत्र असणं आपल्याकडे गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, 7/12 तसेच 8अ, आधार कार्ड जे तुमचं बँकेशी लिंक असावं, बँक अकाउंट जे आधारशी लिंक असावं, इलेक्ट्रिक म्हणजे ज्याला म्हणतो आपण वीज बिल, जमिनीचा जे काही दाखले असेल त्याला म्हणतो आपण लँड डॉक्युमेंट्स, तसेच आपण जर जातीतून आरक्षण घेत असाल तर आपल्याला जातीचा दाखला लागेल, म्हणजे SC म्हणा, ST म्हणा, OBC म्हणा. तसेच आपल्याला नंबर लागल्यावर म्हणजे जेव्हा तुमचा एक प्रकारची लॉटरी ती काढली जाते आणि त्या लॉटरीमध्ये नंबर लागल्यानंतर तुम्हाला जे तुम्ही पशुधन घेतलं असेल किंवा तुमच्याकडे जे काही पशुधन असेल त्याचा तुम्हाला विमा काढलेला आहे का नाही ते तुम्हाला दाखवावं लागेल, म्हणजे विमाचं पत्र तुम्हाला द्यावं लागेल. तसेच आपण जिथून ते मशीन घेतलेलं असेल कडबा कुट्टी मशीन, त्याचं तुम्हाला GST bill, तसेच कोटेशन, हमीपत्र, करारनामा हे सर्व आपल्याला लॉटरीमध्ये तुमचा नंबर लागणार, तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट हे तुम्हाला सबमिट करायचे असतात ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरताना. आता ही जर योजना बघितली शेतकरी बंधूंनो तर अगोदर किंवा आता देखील जिल्हा परिषदेमार्फत ही चालवली जायची, तसेच कृषी विभाग किंवा पशुसंवर्धन विभाग यांच्या अंतर्गत ह्या योजना ह्या चालवल्या जातात. म्हणून ऑथराईज ज्याला म्हणतो आपण अधिकारिक जे काही आपली महा DBT portal आहे याच्यावर आपण जाऊन तिथं आपल्याला नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन हे अर्ज कसा करावेत ते तुम्हाला मी जनरली सांगणार आहे. तसेच म्हणजे याच्यामध्ये फायदा काय होतो की आपल्याला जे काय आपल्याला सरकारी कार्यालयात चकरा मारावं लागतात वारंवार, त्या चकरा मारण्याचं काम आपलं थांबतं व आपला पैसा तसेच आपला वेळ देखील हा वाचत असतो. या योजनेअंतर्गत आपल्याला 2 HP electric क्षमतेचा कडबा कुट्टी मशीन खरेदीसाठी साधारण 10 ते 20 हजार डिपेंड अपॉन the farmer, म्हणजे फार्मरच्या कॅटेगरीनुसार किंवा फार्मरच्या इंटरेस्टनुसार किंवा तुमच्याकडे किती पशुधन आहे यानुसार तुम्हाला ते अनुदान हे दिलं जातं. शेतकरी बंधू, आपणास एक महत्त्वाचे सांगणे आहे की कडबा मशीन जर एकदा आपण या स्कीम अंतर्गत घेतलं तर ते आपल्याला कुणालाही विकता येणार नाही. म्हणून सर्वांनी आपल्याला गरज असेल तरच आपण या कडबा कुट्टी मशीन योजना 2024 ही आपण 100% अनुदानाची योजनाचा उपयोग करून घ्यायचा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, अर्ज कुठे, कसा व केव्हा करावा व कोणत्या पद्धतीने करावा. आता तुम्हाला मी दोन पद्धती सांगितलेल्या आहेत, एक ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईन महत्त्वाची काय, कारण की आपल्याला सारखं सारखं आपल्याला सरकारी कार्यालयात चकरा मारावं लागत नाही म्हणून व आपला खर्च वाचतो म्हणून. आता ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला जर बघितलं आपण, जर तुम्हाला पहिले सांगितलं की शासनाची जी काही अधिकृत वेबसाईट आहे DBT portal ज्याला जनरली म्हणतो आपण वेब पोर्टल, त्याच्यावर बघा तुम्हाला एकदा मी वाचून सांगतो पाहिजे HTTPS Maha MAHADBT.maharashtra.gov.in ह्या वेबसाईटवर जाऊन त्यांचं आपल्याला होमपेज ओपन करायचं आहे. एकदा होमपेज तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवून देईल, अशा पद्धतीने तुमचं ते होमपेज ओपन होईल DBT पोर्टलवर. ओपन झाल्यानंतर आपण जर नवीन असाल तर आपल्याला युजर ID आणि पासवर्ड हा आपल्याला क्रिएट करावा लागेल, जो तो आपल्याला आणि तुमच्याकडे म्हणून तुमच्याकडे रजिस्टर मोबाईल नंबर पाहिजे आणि तो आधार लिंकशी पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्याचा OTP हा येऊ शकतो. जर आपण युजर ID आणि पासवर्ड अगोदरच तयार करून घेतला असेल तर आपण युजर ID आणि पासवर्ड टाकून आपण ते लॉग इन करावे व लॉग इन केल्यानंतर तिथं तुम्हाला क्लिकचं बटन येईल आणि तिथं तुम्हाला दिसेल की शेती योजना, मग शेती योजनावर आपण ते क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर भरपूर काही योजना दिसतील, म्हणजे पूर्ण लिस्ट दिसेल फार्मर्स रिलेटेड योजना. त्या लिस्टमधून आपण कडबा कुट्टी योजना 2024 किंवा कडबा कुट्टी योजना तुम्ही ती सिलेक्ट करावी. आता एकदा तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर अर्ज उघडेल व अर्ज उघडल्यानंतर त्या अर्जामध्ये जी काही विचारलेली माहिती आहे ती आपण न चुकता, खोटी माहिती आपल्याला सादर करायची नाही आहे, न चुकता आपण ती माहिती भरायची आहे व फॉर्म आपल्याला अपलोड करायचा आहे. तसेच जे काही कागदपत्र मी तुम्हाला सांगितले ते कागदपत्र अपलोड म्हणजे आपण त्याला म्हणतो सबमिट, आपण ते करायचे आहे आणि अशा प्रकारे तुमचा हा फॉर्म हा भरला जाईल ऑनलाईनद्वारे. आपल्याला जर ऑफलाईन जरी अर्ज करायचा असेल तर आपण आपल्या क्षेत्रातील म्हणजे आपला तालुका, जिल्हा किंवा आपलं गाव, आपला विभाग यानुसार आपण आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा जिल्हा परिषद कार्यालयात किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा तुमच्या पशुसंवर्धन विभाग कार्यालयात कृषी सहाय्यकाशी, कृषी अधिकाऱ्याशी, पशुसंवर्धन सहाय्यकाशी किंवा पशुसंवर्धन अधिकाऱ्याशी भेट घेऊन त्यांच्या विभागात जाऊन या योजनेसाठी आपण ऑफलाईन देखील अर्ज करू शकता. व एकदा अर्ज केल्यानंतर सेम आपण जेवढे काही डॉक्युमेंट त्यांनी आपल्याला सांगितलेले असतील, जे तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितले, एवढे डॉक्युमेंट ते आपल्याला अर्ज लावायचे आहेत आणि ते तुम्हाला त्या विभागात जाऊन जमा करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन देखील अर्ज हा सादर करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, ही जी काही कडबा कुट्टी योजना, कडबा कुट्टी मशीन योजना जी आहे ती 100% अनुदान सध्या आहे. मागच्या वर्षी ती 50% होती, पण शासनाने यावर्षी त्याला अपग्रेड करून 100%पर्यंत देखील ती आणलेली आहे. म्हणून तुम्ही ऑथराईज वेब पोर्टलवर जाऊन किंवा वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्याचा फॉर्म हा भरायचा आहे. तसंच तुम्हाला तो लॉटरीद्वारे असल्यामुळे तुम्हाला तो मेसेज येईल, तो मेसेज आल्यानंतर तुम्हाला तो त्याच्या पूर्ण कागदपत्र तुम्हाला त्याची प्रोसेस करायची असते. मी अशी आशा करतो शेतकरी बंधूंनो की तुम्हाला या शासनाच्या कल्याणकारी योजनेपैकी एक योजना म्हणजे कडबा कुट्टी मशीन योजना ही संपूर्ण माहिती मी आपणास दिलेली आहे. तरीसुद्धा तुमच्या या योजनेसंदर्भी काही प्रश्न असतील तर मला आपण जरूर कॉमेंट करा. व्हिडिओ आपणास आवडला असेल अशी मी अपेक्षा किंवा आशा व्यक्त करतो, म्हणून त्याला तुम्ही लाईक करा. तसेच सोशल मीडियाद्वारे म्हणजे यूट्यूब असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याद्वारे तुम्ही तुमच्यासाठी, तुमच्या मित्रांसाठी, तुमच्या नातेवाईकांसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेअर करावा. तसेच आपल्यासोबत इतर पशुपालकांना देखील याचा फायदा व्हावा म्हणून सर्वांनी हा व्हिडिओ आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जर असतील त्याच्यावर देखील शेअर करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हो, तुम्हाला एक सांगण्याची अत्यंत महत्त्वाचं मला वाटतं की आपल्या या कृषी सेवा ह्या यूट्यूब चॅनलवर आपले ॲग्रिकल्चरल रिलेटेड म्हणजे शेतीशी निगडीत भरपूर काही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत किंवा जे काही नवीन व्हिडिओ मी अपलोड करणार त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यासाठी तुम्हाला काही पैसे लागणार नाही, फक्त तुम्हाला व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे. आणि एकदा तुम्ही सबस्क्राईब केलं की तुम्हाला सर्व योजना असतील किंवा शेती संदर्भात जी काही माहिती असेल, नवीन नवीन शासनाच्या ज्या काही योजना असतील किंवा GR असतील, हे मी नेहमी तुम्हाला सांगत असतो, तुम्हाला ती अपडेट माहितीही मिळत जाईल. म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा व सबस्क्राईब जरूर करा.
Thank you. आपण माझा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.